आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत एस के चायनीज नावाचे हॉटेल असून पंचवीस जुलै रोजी हॉटेल मालकाकडून काही जण दरमहा बाराशे रुपये खंडणी स्वरूपात घेऊन जात होते. तसेच यापुढे मला दोन हजार रुपये द्यावे लागतील अशी धमकी देत दहशत माजवत हॉटेलची तोडफोड करून पाच हजार रुपये घेऊन गेल्याची फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल होता. याबाबत गुन्हे शाखा पोलिसांनी तपास करत विठ्ठल आनंद मते, सम्यक संदीप उनवणे, रितेश हरिभाऊ लाटे, ओम राजू भदरगे यांचा शोध घेत त्यांना ताब्यात घेतले. तसेच दोन विधी संघर्षित बालकांनाही ताब्यात घेतले. अधिक चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकुलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस हवालदार अमजाद पटेल, पोलीस हवालदार परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, सौरव माळी, जयलाल राठोड, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव आदींनी केली. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज सिरसाट करीत आहेत.
दिनांक सत्तावीस सात वीसशे पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास एस के चायनीज हॉटेल या ठिकाणी पाच ते सहा इसमांनी मिळून त्या दुकानाची फोडफोड तोडफोड केली, तेथील साहित्य तोडफोड केली आणि गल्ल्यातले पाच हजार रुपये रक्कम ही काढून नेली होती. त्यावरून पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक वीसशे पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ चार, तीनशे दहा दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन तसेच भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस स्टेशनचे डी डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक फुंदे, पोलीस हवालदार पटेल, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई शिंदे तसेच पोलीस शिपाई योगेश जाधव अशा टीमने मिळून यातील आरोपी निष्पन्न करून एकूण सहा आरोपितांना ताब्यात घेतले आहेत. त्यापैकी चार आरोपी हे हे मेजर आहेत. विठ्ठल आनंद मते वय एकवीस वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी पाथर्डी फाटा, सम्यक संदीप उनवणे वय एकोणीस वर्ष, राहणार पवननगर सिडको, रितेश हरिभाऊ लाटे वय एकोणीस वर्ष, सिग्नस हॉस्पिटलजवळ मुर मुरलीधर नगर नाशिक, तसंच ओम राजू भदरगे वय एकोणीस वर्ष, राहणार स्वराज्यनगर नाशिक अशा व यांच्यासह दोन जुवेनाईल आरोपींची नावं निष्पन्न करून हा दरोड्याचा गुन्हा हा शिताफीने उघड उघडकीस आणलेला आहे. याबाबत गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन तसेच या आरोपींना चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन हा दरोडा अ, उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.